पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरार्थ भारतीय सेनादलांनी operation sindoor च्या माध्यमातून केलेल्या महापराक्रमाच्या सन्मानार्थ सर्वत्र सिंदूर सन्मान तिरंगा यात्रेचे आयोजन nagpur येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. nagpur जिल्ह्यातील खापरखेडा येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. ही यात्रा केवळ भारतीय सैन्याच्या देदीप्यमान विजयाचा उत्सव नव्हता, तर भारतीय सैन्याप्रती या देशातील जनतेचा असलेला अभिमान व कृतज्ञतेची साक्ष देणारा मौल्यवान क्षण होता. अतिशय उत्साहवर्धक व देशभक्तीने प्रेरित अशा वातावरणात ही यात्रा संपन्न झाली. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे, आमदार Dr. Ashishrao R. Deshmukh, आमदार चरणसिंग ठाकूर, माजी आमदार अशोक मानकर, माजी आमदार राजू पारवे, माजी आमदार मल्लिकार्जुन रामी रेड्डी, माजी आमदार सुधीर पारवे, माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य Dr. Rajeev Potdar, Bhajap nagpur जिल्हाध्यक्ष मनोहरराव कुंभारे, जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, अशोकराव धोटे, किशोर चौधरी, अरविंद गजभिये, प्रफुल्ल मोहटे, नितीन गोस्वामी, विपिन नाईक, आशिष फुटाणे, माजी सैनिक आणि असंख्य नागरिक उपस्थित होते.